शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात भेंडी लागवड करायची आहे जून जुलै महिन्यामध्ये, तर कोणत्या वाणाची लागवड करावी जे आपल्याला चांगलं उत्पादन देईल. तर मित्रांनो, असेच आपण काही कंपनीचे दोन वाणं सजेस्टिंग करणार आहे. मित्रांनो, मी एक स्वतः शेतकरी आहे आणि मी स्वतः या वाणाची लागवड केली आहे आणि चांगलं असं उत्पादन घेतलेलं आहे. तीच माहिती आज या व्हिडिओत मी आपल्याला सजेस्टिंग करणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बाजूचं बेल आयकॉनचं सुद्धा बटन प्रेस करा, कारण की असेच आपण शेतीविषयी माहितीचे व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करत असतो, जे आपल्याला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्रांनो, व्हिडिओला कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ वॉचिंग करा, चांगली माहिती आपल्याला मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला पावसाळ्यात जून जुलै महिन्यामध्ये भेंडी या पिकाची लागवड करायची आहे, जे आपल्याला जास्त पावसाळ्यामध्ये काही काही वाण असे आहे जास्त वाढतात आणि खड्याचे डिस्टन्ससुद्धा जास्त असते आणि आपला माल कमी निघते. तर मित्रांनो, हे एक चांगलं असं वाण आहे, जे खड्याचं दोन खड्यातील अंतर जे आहे ते कमी असते आणि आपलं भरपूर माल निघणार या वाणाचा आणि आपल्याला चांगलं उत्पादन देईल हे वाण. आणि मित्रांनो, हे तोडणीसाठी सुद्धा हलकं वाण आहे आणि बाजारपेठेसाठी सुद्धा चांगलं वाण आहे, याची चांगली मागणी आहे बाजारपेठेमध्ये. चांगली भेंडी काळीभोर आणि अशी फ्रेश भेंडी या वाणाची आपल्याला मिळणार. तर मित्रांनो, आपलं जे वाण आहे तर इलेट कंपनीचं स्वागत आणि दुसरं आहे तर ते इलेट कंपनीचंच हरिता, आपलं हे दोन वाण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे दोन्ही वाणं तोडणीसाठी हलके आहे. ते भेंडी याची फ्रेश आहे, चांगली काळीभोर. आणि मित्रांनो, बाजारपेठेसाठी सुद्धा हे चांगलं वाण आहे.
मित्रांनो, आणि पावसाळ्यामध्ये जर आपण लागवड केली तर मित्रांनो या डिस्टन्स जास्त न जाता दोन खड्याचं, दोन खड्यातील अंतर एक कमी राहून आपला भरपूर माल निघणार. तर मित्रांनो, अवश्य या भेंडीची आपण लागवड करा आणि चांगलं उत्पादन घ्या अशी मी आशा करतो. पण आपले मित्रांनो, माहिती आपली आवडली असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, तोरी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. धन्यवाद.